भाजपाकडून कुडूस येथे दहीहंडीला उत्सवाचे स्वरूप. भाजपा जनता पार्टी यांच्याकडून प्रथमच कुडूस येथे दहीहंडी फोडण्याच्या स्पर्धा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम वर्ष असले तरी भाजपा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांच्या नेतृत्वात आपल्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन अतिशय नियोजनबद्ध आयोजन करून कार्यक्रमाचा उत्साह शेवटपर्यंत टिकून ठेवला. यावेळी अनेक महिला व पुरुष गोविंदा पथकांनी सहा व सात थराची सलामी देत आपली कला प्रदर्शित केली. का कार्यक्रमात अनेक मान्यवरांचा स्वागत व सत्कार करण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केल्याने या कार्यक्रमाला वेगळाच रंग चढला होता. हजार प्रेक्षकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. तर अखेर महिला गटात आई गावदेवी. यावेळी भाजपाच्या अनेक दिग्गज कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. यामध्ये खासदार डॉक्टर हेमंत सवरा, तर ज्येष्ठ नेते बाबजी काठोले सर, पालघर लोकसभा निवडणूक प्रमुख नंदकुमार पाटील सर, ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील, शुभांगी उतेकर, अंकिता दुबेले, नितीन घरत, अश्विनी शेळके, धनंजय धनश्री चौधरी, दिनेश पांडे, रोहन पाटील, कुणाल साळवी आदी सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित होते.
न थांबता आदरणीय मंगेश दादांच्या विकासकांचा जो झंझावत आहे, या कार्यक्रमांचा जो जे आयोजन आहे ते अविरत आहे, अगदी अविरत चालू आहे. खऱ्या अर्थानं शुभाशीर्वाद आहेत. इथे मात्र मनोरे रचले जात आहेत. पहिला खंबीर पाया, दुसरा परिश्रम, तिसरा जिद्द आणि चिकाटीचा, चौथा संघर्षाचा. भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेते शुभांगीताई उतेकर मॅडम,
एक मिनिट, ऑर्केस्ट्रा थांबायचंय.
सौभाग्यवती अंकिता दुबेले मॅडमना विनंती आहे की आपण
एक, दोन, तीन, चार, चार थर लावले.
सन्माननीय
पाचव्या थराकरता प्रयत्न होतोय. चिमुरडा खांद्यावर आहे.
शुभांगी उतेकर मॅडमचा सन्मान. एक, दोन, तीन, चार, पाचवा आपण लागलाय.
पाचवा लावलाय, एक चिमुरडा आहे. सात थरांचा प्रयत्न आम्ही नारेकरकडनं केला जाणार आहे.
आदरणीय निलेश दादा पाटील यांच्या वतीनं पाच हजार रुपयाचं रोख स्वरूपात. अरे बोल बजरंग,
तीन एक्के, दोन, तिसरा उभा राहिला आणि इथे कंप्लीट झालाय.
अरे बोल बजरंग, सलाम आहे नारेकर तुम्हाला.
सात थरांची सलामी. आम्ही नारेकर एकदा जोरदार टाळ्या. आम्ही नारेकर या गोविंदा पथकाकरता सात थराची यशस्वी सलामी.
सात सात.
आम्ही नारेकर गोविंदा पथक नारे एकदा जोरदार टाळ्या. एक छत्री, छत्री ते कॅमेरावर घे ना, तू कॅमेरावर छत्री घे. कॅमेरा.
जय मल्हार. ये कोण?
जय श्रीराम. त्या गजरात आपण इथे सन्मान आणि निश्चितच इथे त्यांना एक मानाचा सन्मान सन्मान चिन्ह, अर्थातच एक ट्रॉफी, भव्य दिव्य आणि आकर्षित ट्रॉफी देऊन इथे त्याला त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. महिलांची सलामी. बोला गावदेवी माते की, भारत माता की.
त्यांचे जे प्रमुख आहेत, आपल्याकडे जी काही रोख रक्कम आहे ती मंगेश काकांच्या वतीनं तिथे दिली जाते. तुमच्या मंडळाचे जे प्रमुख आहेत त्यांनी ती रक्कम स्वीकारायची आहे. जी रोख.
जय श्रीराम. Thank you thank you D J. Gavdevi Govinda पथक चिंचघर, चला आपल्याला देखील इथे पारितोषिक.